Hi guys, welcome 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 back to the another vlog. आज आहे गणपतीचा दहावा दिवस. काय म्हणता म्हणता कधी गणपतीचे दहा दिवस गेले कळलंच नाही. तर उद्या गणपती जाणार म्हणजे उद्या भामना आहे, भामण्याचं सामान आणायचं आहे. त्यासाठी मी आणि पप्पा कुडाळला चाललोय. कुडाळच्या बाजारात सगळं सामान भेटेल. याला या घाट्या चढल्या ना की दम लागतो. पप्पा त्या वाटेने वर चढले, आता जातो त्यांना घेतो आणि मग बाजारात जाऊया. आज तुम्हाला कुडाळचं मार्केट डिटेल मध्ये दाखवतो. आता मी पोहोचलो कुडाळला. हे बघू शकता तुम्ही, कोर्ट आहे आमचा. कोर्टच्या इथे गाडी लावली. आता पुढे बाजारात जाऊया. हा बघू शकता तुम्ही मार्केट. आणि साला पाऊस सुरू झालाय आज. इथून स्टार्ट होतोय. इथून तुम्हाला फळं बिळं भेटतील. इथे नाश्ता बिष्टा नाश्ता वगैरे तुम्ही तिकडे पण करू शकता. इकडे हॉटेल वगैरे, हार बीर. आता आतमध्ये जाऊया. जोरात आला पाऊस, गेला शेवटी. आणि ही बाजाराची बॅक साईड आहे. आम्ही ए टी एम मध्ये आलेलो आहे बघा इथे. वा, पाट बिटाई, आडाळे बिडाळे. परत जोरात आला का पाऊस? नाही नाही, झाडाचं पाणी पडतंय, झाडाचं पाणी पडतंय. हे भगवान. हे बघा इथे फरसाणवाले, हे तर तुम्हाला सगळीकडेच भेटेल. डेकोरेशनचं सामान, वा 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 वा. सेंट्रल स्टोर, सब कुछ मिलता है भाई इधर. पत्रावळीवाले, फटाकेवाले, वा वा वा. बहुतेक दुकानं बंद आहेत कारण आम्ही जरा लवकर आलोय. हो, कामासाठी मुलगा पाहिजे. कोणाला जायचंय तर जा. पूजेचं सामान. ओहो, पप्पाच थांबले इथे. हा, म्हाळासाठी पप्पाने लिस्ट काढली. आता बाकीचं सामान घेऊया. दहा वाजले आणि दुकानं आता खुलतायत. पण बघू शकता तुम्ही गाईस जादूगर. आता भाजी घेऊया. आता काय बोललो तुम्हाला, पानं सगळीकडे भेटणार भाई. एक पिशवी तरी सामान झालंय. आता फुलं वेण्या घेऊया.
ओ, वेणी कशी लावल्या ना? वेणी कशी लावल्या ना?
हे बघा इथे लाईनीत कांदे बटाटेवाले भाई, सत्तर रुपये किलो कांदे. जाम महागाई आहे भाई. हे छोट्या छोट्या भाज्या, गावठी भाज्या घेऊन बसली आहेत इथे सगळे. बाकीची नॉर्मल दुकानं बॅगांची, कपड्यांची, फरसाणवाले. पप्पा काय खायला थांबले? अच्छा लाया हातात ना ते.
त्याची डाळ होई, त्यात शेंगदाणे असे भाजलेले.
होय, जास्त करून डेकोरेशनचं सामान, भाजीवाले, मेडिकल, मोबाईलचं दुकान व इथे पण भाजीवाले.
पंचवीस.
ही नगरपंचायत, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg. ही बँक ऑफ महाराष्ट्र बँक आहे इथे. आम्ही मगाशी त्या ए टी एमला गेलेलो, तो ए टी एम बंद होता. नारळ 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 खूप आहेत आपल्याकडे. पालेभाजी, ड्रायफ्रुट्स, फळवाले. ते भाजीची आता मोठी मोठी दुकानं झाली बाई. इथे आता आतमध्ये कडधान्य वगैरे घ्यायला आलोय. होलसेल दरातलं दुकान आहे.
वीस रुपयाची पाच. ही कसली फुलं? वीस रुपयाची दहा गुलाब. इथे आलो की ह्याच्याकडे लस्सी आणि सरबत पितोच. माझी लस्सी आली आहे आणि पप्पा लिंबू सरबत पित आहे. इथे बाहेर पण फळांची दुकानं आहेत, केळी वगैरे, डाळिंब, सफरचंद वगैरे. हे बघा सगळे एकाच जागी भेटतील तुम्हाला. हे बघा इथे भाजीवाले, अरे गाडीवाल्या. हे इथून सुरू होतं. या साईडला सगळे केकची दुकानं, खाज्याची दुकानं सगळी त्या साईडला. हे इथे हा रिक्षा स्टँड आहे, तुम्ही बघू शकता. ही हाराची दुकानं इकडे तिकडे मोठे मोठे हार तुम्हाला सगळे इकडे भेटतील. जरा एनवलप घ्यायला आलेलो. नोवेल्टीमध्ये एनवलप नाही, पण या टपरीवर एनवलप भेटला. भाई किस्सा आहे. हे बघा या साईडला मार्केट, या साईडला कोर्ट जिथे आपण गाडी लावली, आणि हा बस स्टँड, कुडाळ बस स्थानक. आणि या साईडला असं पुढे गेला की पेट्रोल पंप आहे, जिथे आता आपण पेट्रोल टाकायला आलो. आता बस डेपो पासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे हा पेट्रोल पंप. आता जरा पेट्रोल भरायला आलोय, पेट्रोल जरा खालीच झालंय. सिंधुदुर्गाचा राजा बघूया. दर्शन घेतलं, आता घरी जाऊया. पोचलो आम्ही घरी. आता घरी भटजी काका आलेत एकादशमी करायला. आमच्याकडे कसं असतं, पूर्ण या साईडला म्हणजे पूर्ण गावात म्हणजे आमच्या पूर्ण वाडीच्या साईडला एकच भटजी आहे. ते एकच भटजी काका सगळ्यांच्या घरी जाऊन एकादशमी करतात. तर पहिल्याच दिवशी सगळ्यांच्या घरी जाणं, ही घार गेली हो माझ्या डोळ्यासमोर. पहिल्याच दिवशी सगळ्यांच्या घरी एकाच दिवशी जाणं पॉसिबल नसतं. त्यामुळे ते तेवढे दिवस गणपती आहे तेवढे दिवस त्यांना सांगायचं, त्या दिवसामध्ये ते येऊन एकादशमी करून जातात. आता तेच ते आलेत, घाईघाईत गाडी आणली सुसाट. आता घरी जातो आणि बघतो काय सीन. पप्पा पुढे गेले.
गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय जलायचं पाद्यं ग्रहण देवेश सर्वक्षेम समर्थ हो भक्त्या समर्पितमेव लोकनाथ नमो सर्वितो यद्य सर्विति इति ब्रह्मादि रामपि तदवसन्नाते गिरा तथा वाच सर्वस्वमपि तन्नामावदीर्घं ममापि स्तोत्रे हर निरपवाद परिकला.
होय होय <laughs> नाचत डीजे वाली झाली ती. नको नको जबरदस्ती करा नको.
बघितलं.
हाय चल, हाय चल, हा हाय चल, चल तिकडे.
थोडी घातला.
कडे घातल्याने आतमधून.
काय?
गाईज, उद्या गणपती जाणार आहे, तर त्या सगळ्या गोष्टीची तयारी करायची आहे. आणि मी खाली बघून का चालतोय, इथं सगळं चिखल आहे. पाय जर चिखलात पडला तर पूर्ण पाय चिखलाने भरून जाईल. आणि जर आवडली असेल तुम्हाला व्हिडिओ तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.